आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री Anil Deshmukh आहे. तुमचे प्रदेशाध्यक्ष यांनी थेट मॅसेज दिला आहे की राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी चर्चा आहे त्याकडे दुर्लक्ष करा आणि पक्षाच्या कामकाजावर फोकस करा. म्हणजे पुढची रणनीती काय आता राष्ट्रवादीची?
बरोबर आहे. काल जे जयंत पाटील साहेबांनी काल प्रदेश प्रतिनिधीच्या बैठकीमध्ये जे वक्तव्य केलं ते बरोबर आहे की आपल्याला आम्ही आता आमचा आमचा जो पक्ष आहे तो अजून पुढच्या काळामध्ये कसा मजबूत करता येईल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या लक्षात ठेवून कशा पद्धतीने आपला पक्ष मजबूत करता येईल या दृष्टीनं आम्ही आम्ही लक्ष घालतो आहे. हे जे अजित Ajit Pawar गट आणि Sharad Pawar गट एकत्र येणार अशा पद्धतीच्या ज्या चर्चा चालू आहेत त्या फक्त माध्यमामध्ये आहे, मी कालसुद्धा बोललो. त्याच्यामुळे आमचं मेन टार्गेट आहे की आपला स्वतःचा पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात ठेवून त्याच्या तयारीला आम्ही लागलेलो आहे.
दोन राष्ट्रवादी एकत्र येणं ही जी चर्चा सुरू आहे, काय वाटतं, कोणीतरी पेरलेली चर्चा आहे
माध्यमांनीच पेरलेली चर्चा ही.
की तुमच्या विरोधकांनी पेरली?
कालच मी सांगितलं की सर्व माध्यमाच्या माध्यमातून ही सर्व चर्चा चालू आहे. अशा पद्धतीची कुठेही बैठक नाही, आमच्या पक्षामध्ये कुठेही चर्चा नाही. आमच्या पक्षामध्ये फक्त चर्चा ही आहे की पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा पद्धतीने लढायच्या त्याची तयारी त्या निमित्तानं आम्ही चालू केलेली आहे.
पवार साहेबांच्या इमेजला कुठे डॅमेज करण्यासाठी त्या बातम्या पेरल्या जात नाही?
आता ठीक आहे, कोणी तुमच्या इलेक्ट्रॉनिक म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियाला कोणी बातम्या देत असतील आणि त्याच तुम्ही चालवता, पण मी तुम्हाला सांगतो अशी कुठेही चर्चा नाही.
पण तुमच्या विरोधकांचं ते षडयंत्र राहू शकतं काय?
असू शकतं, शक्यता आहे अशा काहीतरी बातम्या पसरवायच्या आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण करायची अशी सुद्धा काही लोकांची रणनीती असू शकते.
तुमचा रोष कोणाकडे आहे? म्हणजे प्रमुख विरोधी पक्ष तुमचा भाजप आहे
जनरल
की Ajit Pawar गटातनंच अशा प्रकारे बातम्या पेरल्या जात आहे?
नाही ते की मी मला एवढी कल्पना नाही, पण ह्या अशा पद्धतीच्या बातम्या माध्यमाला देऊन माध्यमाच्या माध्यमातून ही चर्चा चालू आहे, पण याच्यामध्ये कुठेही वास्तविकता नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे.
बिलकुल प्रत्येक जिल्ह्यामध्ये महानगरपालिका असो, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या दृष्टीनं स्थानिक स्तरावर त्यानिमित्तानं आमची तयारी सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर या निवडणुका लागावा ही सर्वांची इच्छा आहे, कारण की साडेतीन चार वर्षापासनं या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामध्ये पदाधिकारी नाही आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात अडचणी स्थानिक स्तरावर निर्माण होतात. त्याच्यामुळे जनतेची मागणी आहे की लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या पाहिजे. पण मला असं दिसतं मला असं दिसतं की प्रामुख्याने राज्य शासनच याच्या बाबतीत जास्ती आग्रही दिसत नाही. म्हणजे निवडणुका जेवढ्या टाळता येईल तशा पद्धतीचा राज्य शासनाचा प्रयत्न मला दिसतो.
आज निवडणूक आयोगाने प्रभागासंदर्भात सूचना केलेल्या राज्य सरकारला की त्याची तुम्ही प्रक्रिया सुरू करा.
ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे. जेव्हा कोर्टाने आदेश दिले त्याचं पालन झालं पाहिजे आणि निवडणुका लवकर लागल्या पाहिजे.
तुम्हाला वाटतं की निवडणुका कोर्टाच्या आदेशाच्या नुसारच होईल की परत राज्य सरकार काही वेगळी भूमिका घेऊन वेळ काढेल?
आता माझा तर पहिलेपासून त्यानिमित्तानं आक्षेप आहे की राज्य शासनच याच्यामध्ये वेळ काढूपणा करते. जितक्या जास्तीत जास्त या निवडणुका लांबवता येतील त्या पद्धतीचा राज्य शासनाचा प्रयत्न आहे.
कोर्टाच्या आदेशाचाही पळवाट शोधण्याचा प्रयत्न करेल?
राज्य शासनच कोर्टात आपले लोक पाठवतात, तिथे कशा पद्धतीनं अजून पुढे ढकलते या दृष्टीनं प्रयत्न चालू आहे. आता कोर्टात गेलेच लोक, कोण कोण लोक आहेत ते पहा ना जरा, माहिती घ्या आणि आतमधून माहिती घ्या कोणी पाठवले आहेत लोक सगळे.
कोणी पाठवले? तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
मी सांगितलं ना, मला सरकारवरच आरोप आहे माझा.
सरकारमधल्या कोणत्या पक्षावर?
<laughs> सरकार सरकारचीच इच्छा नाही आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर झाल्या पाहिजे. जनतेची मागणी आहे, आमच्या पक्षाची मागणी आहे, महाविकास आघाडीची मागणी आहे, पण सरकार काहीतरी कारणं काढून त्या निवडणुका लांबवत आहेत. कोर्टाचं कारण सांगायचं, कोर्टात केस आहे, कोर्टात केस आहे, आपलेच लोक कोर्टात पाठवायचे.
राष्ट्रवादी तयारी सुरू आहे.
बिलकुल.
ते होते माजी मंत्री Anil Deshmukh. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.